देवेंद्रजी पवार साहेबांचा, अजित दादा तुम आगे बढ़ो. आपले राज्याचे आदरणीय भास्कररावजी जाधव, आपण एवढ्या मोठ्या संख्येनं हा विजय साजरा करण्यासाठी मुंबईमध्ये आलात. माझी विनंती आहे, एक अर्ध्या तासात या ठिकाणी आपला हा कार्यक्रम होणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण इथं आलात त्याबद्दल या विजयाच्या बाबतीमध्ये आणि आपल्या सर्वांचं स्वागत करायला सुद्धा आपल्या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांच्या स्वागताला उपस्थित आहेत. या ठिकाणी काही वेळात या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी आदरणीय पक्षाचे अध्यक्ष भास्कररावजी जाधव साहेबांना या लोकांच्या वतीने एक विनंती करणार आहे की आज हा विजय साजरा करायला काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे, पण या सर्व मंडळींना आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, आपणही नव्यानंच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झालात, आपलं आणि आदरणीय दादांचं या ठिकाणी भव्य असा सत्कार कार्यक्रम आम्हाला परळी या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याची वेळ आपण आदरणीय दादांची घेऊन आपण द्यावी ही मी सर्वांच्या वतीने पहिल्यांदा आदरणीय अध्यक्षांना विनंती करतो. माझ्यासारख्या समाजकारणामध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेतलं. आदरणीय दादांनी माझ्यावर विश्वास टाकला. मी भाजपचं विधान परिषद सदस्यत्व सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्या रिकाम्या राहिलेल्या जागेवर मला आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय दादांनी माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिली. लोकशाही आघाडीचा उमेदवार म्हणून मी या निवडणुकीत उभा होतो आणि या निवडणुकीत लोकशाही आघाडीचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आज या पुन्हा विधान परिषदेमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी गेलेला आहे. त्याबद्दल माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आदरणीय दादांचे ऋण कसे व्यक्त करावेत, आज या मुंबईच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये ते व्यक्त होऊ शकत नाही, ते परळीच्या भव्य मैदानामध्ये दादांचा.
व्यक्त होऊ शकता. मी अध्यक्षांच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून एकच ग्वाही देतो की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हाला मजबूतीनं उभा करायचा आहे त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुसभरही मागे सरकणार नाहीत. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठल्या परिस्थितीतून आपण इथपर्यंत हा विजयी गुलाल लागेपर्यंत किती कष्ट, किती सगळ्या गोष्टीचा त्रास सहन केला. काही जणांनी मागच्या 2 वर्षापासून देव पाण्यात ठेवले होते की धनंजय मुंडेला कधी कपाळाला गुलाल लागणार नाही. मी आज आपल्याला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपल्या अध्यक्षांच्या साक्षीला सांगतो की आमच्या सुद्धा काकांना आणि भाजपला सहजासहजी कुठेही गुलाल लागू देणार. ही परिवर्तनाच्या लढाईची सुरुवात आहे. ती आपण ग्रामपंचायत पासून चालू केली आहे. सिरसाळ्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण दाखवून दिलंय आणि आज या ठिकाणी विधान परिषदेच्या निवडणुकीत तर चांगलं घुलशील आहे. आणखीन पुन्हा आपल्याला संधी मिळेल त्यावेळेस आपण बोलू. मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आपल्या अध्यक्षांचे आदरणीय पवार साहेबांचे आणि आदरणीय दादांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. खरं तर आदरणीय दादा या ठिकाणी येणार होते, पण सह्याद्रीच्या बैठक आणखी दादांच्या मुख्यमंत्र्यांच्या समेत संपलेल्या नाहीत. मी लोकशाही आघाडीचा उमेदवार म्हणून विजय झालोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विधान परिषदेतला आमदार जरी असलो तर या ठिकाणी काँग्रेसनी आपले मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा आपल्या विजयासाठी अतिशय परिश्रम घेतले. मी त्यांचं, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माणिकराव ठाकरेंचं आणि सर्व विधिमंडळातील ज्या आमदारांनी या ठिकाणी आपल्याला मतदान दिलं त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांना विनंती करतो की आमच्या जिल्ह्यातील या ठिकाणी आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण संबोधित करा.
आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब हे विद्यमान आमदार धनंजय मुंडे साहेबांचा सत्कार करत आहेत.
आमदार धनंजय मुंडे आगे बढ़ो. एकच वादा.
एकच दादा, अजित दादा.
ते आता कोणी बोलू नका.
शांत बसा, शांत.
आपल्या सर्वांचे तरुण सहकारी.